चला, जे विद्यार्थी लाईव्ह आले त्यांनी एकदा कमेंट्स करून सांगा आवाज येतोय का. चला पटपट पटपट लाईव्ह या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण पाहणार आहोत शॉप सोप्या भाषेमध्ये वेगवेगळ्या शब्दांच्या ट्रिक्स आपण घेतलेल्या आहेत. आज आपण पाहणार आहोत फारसी शब्दांची ट्रिक्स. अतिशय आवश्यक असलेला हा टॉपिक आहे, आवश्यक असलेला घटक आहे, सर्वांना याचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे ज्यांनी ज्यांनी शब्दाच्या अभ्यासाची तयारी केलेली आहे, शब्दसिद्धीचा अभ्यास केलेला आहे, त्यांना माहितीपूर्वक माहिती आहे की शब्दसिद्धीमध्ये फारसी शब्द, अरबी शब्द, कानडी शब्द, तेलुगू शब्द, पोर्तुगीज शब्द या सगळ्या शब्दांचा अभ्यास करताना खूप जास्त जड जात आहे, ते लक्षात राहत नाहीत. आणि मग हे लक्षात राहण्यासाठी आपण सोप्या पद्धतीने गोष्टी स्वरूपात हे शब्द लक्षात कसे ठेवायचे याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स बनवलेल्या आहेत आणि याचे सर्व व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी पाहून घ्या. आज आपल्याला राहिलेला जो घटक आहे, जो मुद्दा आहे, जो आहे फारसी शब्द, त्याच्यावरती आज डिस्कस करायचं आहे. फारसी शब्द म्हणजे तुम्हाला माहिती आहे फारसी भाषेतून आलेले शब्द, म्हणजे marathi भाषेत वेगवेगळ्या भाषेतून शब्द आले, त्यापैकी फारसी शब्द कसे लक्षात ठेवायचे त्याची ट्रिक्स आहे. सर्वांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण हे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे मोफत दिलेले आहेत, तर तुम्ही साहजिक याचा उपयोग करताच आहे, तसं दुसऱ्यांनाही त्याचा फायदा झाला पाहिजे, थोडंसं सहकार्य कराल, ठीक आहे. चला, आणि व्हिडिओ जर सर्व पाहिला आणि जर आवडला तर नक्की लाईक करा, तोपर्यंत लाईक नका करू, व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र विसरू नका, ठीक आहे. चला, आज आपण फारसी शब्दांची ट्रिक्स पाहणार आहोत. फारसी शब्द पाहत असताना ही एक गोष्ट आहे हे लक्षात ठेवा, आणि फारसी शब्दांचा आपल्या मराठीमध्ये जो भरणा आहे तो कसा झाला आहे ते लक्षात येऊन जाईल तुम्हाला. आता सुरुवातीला एक थोडंसं मी चित्र लक्षात आणून देतोय तुमच्या की मराठी शाही आहे, आपल्याकडे मराठी शाही होती तुम्हाला माहिती आहे, आणि मराठी शाहीमध्ये पेशवाई होती, पेशवाई माहिती आहे तुम्हाला. मग पेशवा हा जो शब्द आला आहे तो तिकडूनच आलेला आहे फारसीमधून, तर मग मराठी शाही हा सुद्धा शब्द फारसीमधून आहे. तर चला आपण सुरुवात करू. बघा काय झालं आहे, पेशवा फडणवीस हे जी पदं होती मराठी शाहीमध्ये, पेशवा फडणवीस ही जी पदं होती ही पदं रद्द करून पेशवा फडणवीस, लक्षात ठेवा शब्द मी सांगतोय तसे तसे लक्षात ठेवा, पेशवा त्यानंतर फडणवीस हे शब्द, हे जे पदं आहेत हे पदं नष्ट करून मराठेशाहीने, कुणी मराठेशाहीने, लक्षात ठेवा मराठेशाहीने मराठीशाहीने काय केलं की लोकशाही सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. बघ आता काय झालंय, पेशवा आहे, फडणवीस आहेत, हे वेगवेगळी पदं होती आपल्या मराठीशाहीमध्ये आणि ही पदं नष्ट करून आता सरकारने निर्णय घेतलाय की बाबा मराठीशाही आपली रद्द करायची आणि या ठिकाणी आपल्याला लोकशाही, लोकांची शासन या ठिकाणी आणायचं. मग लोकशाही सरकार स्थापन करण्याचं फरमान या ठिकाणी काढलंय. फरमान हा शब्द लक्षात ठेवा, फरमान हा शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. फरमान, लोकशाही सरकार स्थापन करण्याचा फरमान या ठिकाणी काढलेला आहे. ते जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, जाहिरात केलेली आहे, त्याची जाहिरात कागदावर केलेली आहे, लक्षात ठेवा. कागद हा शब्द सुद्धा फारसी आहे. काय झाले लक्षात आले स्टोरी? स्टोरीमध्ये सुरुवात काय आहे लक्षात ठेवा, गोष्टीमध्ये सुरुवात काय आहे, पेशवा फडणवीस ही पदं नष्ट करून मराठेशाहीने लोकशाही सरकार स्थापन करण्याचं फरमान काढलेलं आहे, जाहिरात काढलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी सगळ्यांना जाहिरात करून सांगितलंय की आम्ही आता मराठीशाही नष्ट करत आहोत आणि आता लोकशाही सरकारची स्थापना करत आहोत. आता लोकशाही सरकार स्थापन होणार म्हटल्यानंतर जे लोक त्यांच्याकडे कामगार आहेत, जे लष्कर आहे, जे फौज आहे, जे मजूर आहेत, ते मात्र या ठिकाणी नाराज झालेले आहेत. आणि मग पुढे काय झालं ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. चला तर या ठिकाणी बघा, ही जी लष्कर आहे, लष्कर त्या ठिकाणी बघा लक्षात ठेवा, लष्कर, फौज, त्यानंतर याला आपण असं म्हणू शकतो जवान है ना, लष्कर, फौजी, जवान जे आहेत हे सगळे जवान या ठिकाणी नाराज झालेले आहेत. का नाराज झाले असतील? साहजिक आहे, त्यांना पेशव्यांचा काळामध्ये किंवा मराठीशाहीच्या काळामध्ये जे काही पगार मिळत होता है ना, जे काही त्यांना वेतन मिळत होतं ते त्या ठिकाणी मिळणार नाही. ते नाराज झालेत कारण या ठिकाणी कामगारसुद्धा नाराज झालेले आहेत. का कामगार नाराज झालेत? कामगार म्हणजे थोडक्यात काय, मजूर है ना, मजूर, कामगार, फौज, जवान, लष्कर हे सर्व नाराज झालेले आहेत. का? तर महिन्याचा जो पगार आहे, महिन्याचं जे त्यांचं महिना लक्षात ठेवा, महिना, त्यानंतर पैसा, त्यांना जी नोकरी होती ती नोकरी या ठिकाणी काय होणार आहे, निघून जाणार आहे है ना. मराठीशाहीमध्ये त्यांना जी नोकरी होती त्याच्यामधून जो पगार मिळत होता महिन्याच्या महिन्याला तो त्यांचा नष्ट होणार आहे. आणि म्हणून हे सर्वजण नाराज झालेत आणि मग त्यांनी काय केलंय, हंगामा केलाय, हंगामा केलाय, खडाजंगी केली, हंगामा केला आणि खडाजंगी केली. लक्षात ठेवा बरं काय झालंय, पहिले तुम्हाला कळलंय मराठीशाहीने ठरवलंय आता आपल्याला लोकशाही सरकार स्थापन करायचंय आणि म्हणून त्यांच्याकडलं जे लष्कर आहे, त्यांच्याकडले जी फौज आहे, जे जवान आहेत, जे कामगार आहेत, जे मजूर आहेत, ते सर्व नाराज झालेत कारण त्यांचा महिन्याचा पैशाचा जो त्यांची नोकरी आहे ती या ठिकाणी नष्ट होईल म्हणून त्यांनी हंगामा केला, त्यांनी खडाजंगी केली. काय केली त्यांनी? खडाजंगी केली. लक्षात ठेवा. पुढे काय झालं, आता हे सगळं होत असताना मग ज्यावेळेस आता लष्करच जर समजा मराठीशाहीच्या विरोधात गेलं किंवा फौजच जर मराठीशाहीच्या विरोधात गेली तर मग थोडा मोठा प्रॉब्लेम होणार होता. मग अशा वेळी काय करायचं, मग यांना शांत करण्यासाठी या ठिकाणी सौदागर दिवाण फडणवीस है ना, फडणवीस त्यांचा जो दिवाण आहे सौदागर, मस्त कलंदर बिलंदर है ना, हे शब्दसुद्धा त्यांचेच आहेत. कलंदर, बिलंदर, हां लक्षात ठेवा, कलंदर बिलंदर फडणवीस है ना, फडणवीस लक्षात ठेवा शब्द. हां, फडणवीस मागाशीच बोललो मी, फडणवीस म्हणतात कधी कधी फडणवीस म्हणतात, दोन्ही शब्द येत आहेत. फडणवीस, कलंदर बिलंदर फडणवीस सौदागर आहे, दिवाण आहे आणि या दिवाणीने मोठ्या हुशारीने, अक्कल आणि हुशारीने डावपेच करत काय केलं बघा, यांनी काय केलं, आता या सैनिकांना शांत करायचं आहे, हे लष्कराला शांत करायचं आहे, म्हणून या दिवाणाने या दिवाणाने अक्कल हुशारीने डावपेच करत त्यांना काफीर ठरवलं. काफीर म्हणजेच काय, गुन्हेगार ठरवून टाकलं त्यांनी त्या ठिकाणी. त्यांना काफीर ठरवलंय, गुन्हेगार ठरवलंय. हे गुन्हेगार आहेत, हे काफीर आहेत, हे जर आपल्या मराठीशाहीच्या विरोधात बोलत आहेत, विरोधात वागत आहेत तर ते काफीर आहेत, हे गुन्हेगार आहेत असं त्यांनी घोषित करून टाकलं. आणि या सगळ्या लष्कराला, फौजेला, जवानाला, कामगाराला त्यांनी कुठे टाकलं, दिवाणखान्यात नेऊन टाकलं. बघा आता जो दिवाण आहे फडणवीस, या दिवाणाने सौदागर, बघा लक्षात ठेवा, त्याला वेगवेगळ्या उपाध्या दिल्या, सौदागर दिवाण, कलंदर बिलंदर, त्याची ख्याती ही तशी. आणि मग या फडणवीसाने काय केले, अक्कल हुशार हुशारीने डावपेच करत अतिशय हुशारीने काफीर ठरवलं या सगळं सर्व फौजेला, या लष्कराला सगळ्यांना काय केलं त्यांनी, गुन्हेगार ठरवलं आणि दिवाणखान्यामध्ये बंद करून टाकलं. आता पुढे काय झालं, पुढे असं झालं की यांच्याकडं म्हणजे ह्या ज्या लष्कराकडं समशेर होत्या, समशेर है ना, समशेर म्हणजे तलवारी, त्यानंतर जे चाबूक होते, चाबूक है ना, त्यानंतर तीर होते, तीर म्हणजेच काय, बाण, त्यानंतर त्यांची जी खाकी होती, खाकी म्हणजे त्यांची वर्दी जी होती, खाकी, तीर, चाबूक, त्याच्यानंतर समशेर, ह्या सगळ्या वस्तू त्यांच्या काढून घेतल्या. म्हणजे लष्कराकडलं जे काही त्यांचं साहित्य होतं युद्धाचं ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि मग पुढे काय झालं बघा, आता इथं काय झालं, सुरुवातीला तुम्हाला कळलंय मराठीशाही नष्ट व्हायची, लोकशाही सरकार स्थापन व्हायचंय, म्हणून लष्कराने काय केली आहे, हंगामा केलाय, खडाजंगी केली. आणि मग लष्कराला शांत करण्यासाठी फडणवीस कलंदर बिलंदर दिवाण सौदागर यांनी अक्कल हुशारीने डावपेच करत काफीर ठरवत गुन्हेगार ठरवलं त्या सर्व लष्कराला आणि दिवाणखान्यामध्ये बंद करून टाकलंय. आणि त्यांच्याकडलं सगळं साहित्य काय केलं त्या ठिकाणी काढून घेतलंय. आता पुढे काय झालं, हे सगळं प्रकार घडत असताना सर्व लोक पेशव्यावरती नाराज होणार होते. आता पेशव्यांना कळालं की हे सगळं झाल्यानंतर लोकांना शांत करायचंय, म्हणून पेशवा, लक्षात ठेवा, पेशवा याला असं वाटलं की आपली आबरू जाईल, पेशव्याला वाटलं की आपली आबरू जाईल आणि आबरू जाईल म्हणून तो काय झाला, शर्मिंदा झाला. शर्मिंदा झाला आणि त्यांनी अफसोस व्यक्त केला. काय व्यक्त केला, अफसोस व्यक्त केला. या सगळ्या घटनेबद्दल अफसोस व्यक्त केला की या घटनेचा मला खूप खेद वाटतो, दुःख वाटतं, असं म्हणायला लागलाय तो. आणि मग आता पेशव्याने लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी, तुम्हाला तर माहिती आहे ज्यावेळेस एखादा निर्णय होतो, शासन काय करते, जर समजा त्याला विरोध जर झाला तर लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी नवीन काहीतरी प्रक्रिया केली जाते ज्याच्यामध्ये सर्व लोक आपलं मन गुंतवतात.
मग सगळं मीडियावरती तेच प पोहोचवलं जातं, मग सगळेजण तिकडे लक्ष केंद्रित करतात. म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा असतो तो राहतो बाजूला आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे जातं. तसंच या ठिकाणी पेशव्यांनी ठरवून टाकलेलं आहे आपली आबरू जाईल म्हणून ते शर्मिंदा झालेले आहेत, अफसोस व्यक्त केलेला आहे. आणि मग त्यांनी लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी एक नवीन युक्ती सुचवली आणि ते काय म्हणले की किल्ला, जो त्यांचा किल्ला आहे त्या किल्ल्याच्या समोर, बघा लक्षात ठेवा, किल्ल्याच्या समोर जो बगीचा आहे, जंगल आहे, आणि या जंगलाच्या जंगलामध्ये जो बगीचा आहे, जंगलात बगीचा आहे बरं, जंगलात बगीचा आहे, गुलाबाचा बगीचा, लक्षात ठेवा, गुलाबाचा बगीचा. त्यांनी ठरवलं की किल्ल्याच्या समोरील जंगलात गुलाबाच्या बगीच्यात बगीच्यामध्ये मैदानावर, बघा कुठं, मैदानावर, किल्ल्याच्या समोरच्या जंगलात गुलाबाचा बगीचा आहे आणि त्या गुलाबाच्या बगीच्यामध्ये मैदानावर एक मैफिल ठेवून देऊ. लोकांना खुश करायचंय, लोक नाराज आहेत, मग लोकांसाठी मैफिल ठेवण्याचा त्यांनी विचार केला. आणि कुठं ठेवायची मैफिल? मग आता किल्ल्याच्या समोर जंगल आहे, जंगलामध्ये जो गुलाबाचा बगीचा आहे, बगीच्यामध्ये जे मैदान आहे त्या मैदानावर आता कार्यक्रम करण्याचं ठरव ठरवलेलं आहे. आणि कार्यक्रमामध्ये आता मैफिल ठेवलेली आहे. आता मैफिल तर ठेवली, पण या मैफिलीचं आयोजन कसं झालेलं आहे बघा. या ठिकाणी लेझिम खेळाचं आयोजन झालेलं आहे. लेझिम है ना, सर्वांचं स्वागत लेझिम खेळाने केलेलं आहे. त्यानंतर मग या ठिकाणी सनई, शहनाई है ना, सनई, त्याच्यानंतर ढोल, या सगळ्या वाद्यांचं त्या ठिकाणी गजर सुरू आहे. सर्व काही तिथं आनंदी आनंद वातावरण बनवलेलं आहे. या ठिकाणी गझल गायन कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. गझलाची ही मैफिल आहे, शहनाई वादन आहे, ढोल वादन आहे. त्यानंतर लोकांचं स्वागत लेझिम खेळून केलं जात आहे. आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये होतंय काय पहा, पुढे काय झालं. पुढे मग आता हे सगळं तर कार्यक्रम सुरू झालेला आहे, मैफिल तर रंगलेली आहे आणि या मैफिलीमध्ये मग खाद्यपदार्थांचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. लोकांना खुश करण्यासाठी नजराणे देण्यात आलेले आहेत. मग त्या ठिकाणी काय दिलंय बघा लोकांना खाण्यासाठी, खुराक काय आहे? अंगूर है ना, अंगूर लक्षात ठेवा, अंगूर, त्याच्यानंतर मेवा, त्यानंतर पिस्ता है ना, आपण म्हणतो ना सुका मेवा है ना, काजू बदाम, त्यानंतर मनुके, त्याच्यामध्ये पिस्ता, ह्या सगळ्यांचं एक ठिकाणी त्यांना खाण्यासाठी खुराक दिलेला आहे. काय दिलेला आहे हा खुराक, लक्षात ठेवा खुराक. तर मग खुराक या ठिकाणी अंगूर, मेवा, पिस्ता याचा खुराक दिलेला आहे. लोकांना पोशाख, लोकांना काय दिलं आहे, पोशाखाचं वाटप केलंय, पोशाख वाटप केलंय, त्यांना नजराने भेट दिलेले आहेत है ना, पोशाख भेट दिलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे पेशव्यांनी लोकांवरती मेहरबानी केल्याचा पेशव्याच्या चेहऱ्यावरती तेज दिसत आहे. पेशव्याच्या चेहऱ्यावर दिसतंय की मी मेहरबानी करतो लोकांवर. काय केलेलं आहे, लोकांना खुश करण्यासाठी मैफिल ठेवलेली आहे. आता मैफिलीमध्ये लेझिमचा खेळ चालू आहे, शहनाई वाजत आहे, सनई वाजत आहे, ढोल वाजत आहे, एका बाजूला गझल गायनाचा कार्यक्रम सुरू आहे. लोकांना खाण्यासाठी अंगूर आहे, मेवा आहे, पिस्ता आहे, हा खुराक लोकांना वाटलेला आहे. आणि त्या ठिकाणी पोशाख आणि असे अनेक नजराने लोकांना भेट दिलेत, जेणेकरून लोक खुश होऊन जातील. आता लोक खुश झालेले आहेत. पुढे काय झालं पहा. हे सगळं घडत असताना तुम्हाला तर माहिती, लोक विसरून गेले. मराठीशाहीची लोकशाही स्थापन झाली, मराठीशाही निघून गेली, लोकशाही सरकार स्थापन झालं. आणि हे सगळं होत असताना तुम्हाला माहिती, गावोगावी वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. आणि या चर्चेमध्ये नौकेमध्ये बसलेला एक खलाशी, लक्षात ठेवा, नौका आहे, तुम्हाला दिसते ते नौकामध्ये बसलेला हा खलाशी आहे. खलाशी तो दर्या किनारी बसलेला आहे. दर्या किनारी म्हणजे आहे ना, किनारी, समुद्राच्या कडीला, किनाऱ्यावरती किर्या दर्या किनारी त्याची नाव त्यांनी लावलेली आहे. आणि तो त्याच्या दोस्ताना म्हणतो, त्याचे दोस्त, लक्षात ठेवा, त्याच्या दोस्ताना म्हणतो तो, लक्षात ठेवा, दोस्त या ठिकाणी शब्द घेतला मी, दोस्ताना म्हणतो की हे सर्व झूट आहे. काय झूट आहे? हे जे मराठीशाही नष्ट करून लोकशाही सरकार स्थापन करायचं आहे हे सर्व झूट आहे. जर खरंच लोकशाही सरकार स्थापन करायचं असेल तर एक काम करावं लागेल, कारण फडणवीसांनी लष्कराला दिवाणखान्यात डांबला आहे. तर मग काय करा, या फडणवीसाची जहागीर, त्याचे हप्ते, त्याची जमीन आणि त्याची वतने सरकार जमा करा. काय करा? सरकार जमा करा. कुणाचे? फडणवीसची जहागीर, फडणवीसचे हप्ते, फडणवीसची जमीन, फडणवीसचे वतने, हे सगळं हप्ते काय करा, जप्त करून टाका, सरकारला जप्त करा. तरच खऱ्या अर्थाने पेशवाचं नाम बदनाम होणार नाही, पेशव्याचं नाव बदनाम होणार नाही. यासाठी पेशव्यांनी फडणवीसांची जहागीर, त्याचे हप्ते, त्यांची जमीन, त्याचे वतने सर्व सरकारला जमा केली पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने लोकशाही सरकार स्थापन होईल असं खलाशाला वाटतंय. आणि आपला खलाशा आपल्या दोस्ताला म्हणतोय, पण त्याचे दोस्त मात्र मस्तीमध्ये मशगूल आहेत. दोस्त मस्ती, मस्करी आणि खुशामत करण्यात मग्न आहेत, त्यांचं मात्र या खलाशाकडं लक्ष अजिबात नाही. आणि अशा पद्धतीने मराठीशाहीचे लोकशाही सरकार स्थापन झालेलं आहे आणि आपली घटना, आपली गोष्ट या ठिकाणी संपलेली आहे. मला एक सांगा, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स करा. मी गोष्ट थोडीशी तुम्हाला रिवाईज करून सांगतो परत फास्टमध्ये, लक्ष द्या आता. पहा, तुम्हाला मी सांगितलं होतं की पेशवा, फडणवीस हे जी पदं आहेत ही नष्ट करून मराठेशाहीने ठरवलं आहे की लोकशाही सरकार स्थापन करायचं आहे. त्यासाठी फरमान काढलेलं आहे, त्यासाठी जाहिरात दिलेली आहे कागदावरती. त्यानंतर काय झालं, ज्यावेळेस असं फरमान निघालं त्यावेळेस लष्कर, जे फौज होती, जे जवान होते, ते मात्र कामगार मजूरसुद्धा काय झालेत या घटनेमुळे नाराज झालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी नाराज होण्याचं कारण सांगितलं, महिन्याला मिळणारा पैसा, महिन्याला मिळणारी नोकरीचा पगार तो त्या ठिकाणी त्यांचा नष्ट होईल, म्हणून त्यांनी हंगामा केला, खडाजंगी केली. आणि मग हे खडाजंगी झाल्यानंतर तिथले जे फडणवीस होते, कोणते पेशव्याचे फडणवीस होते, फडणवीसांनी काय केलं, सौदागर होते, त्यांना वेगवेगळ्या उपमा आहेत, ते दिवाण होते, कलंदर बिलंदर होते. आणि ह्या पेशव्यांनी अक्कल अक्कल हुशारीने डोकेबाज पद्धतीने डावपेच करत ह्या सर्वांना काफीर ठरवलं, गुन्हेगार ठरवलं, या फौजेला गुन्हेगार ठरवलं आणि दिवाणखान्यामध्ये बंद करून टाकलं. पुढे काय झालं, पुढे त्यांनी त्यांच्या समशेर काढून घेतल्या, त्यांचे चाबूक काढून घेतले, तीर काढून घेतले, त्यांची खाकी काढून घेतली, म्हणजे त्यांच्याकडे जे जे काही शासनाचं होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि मग पुढे काय झालं, पुढे या पेशव्याने हे सर्व प्रकरण बघत असताना पेशव्याला वाटलं की लोक नाराज होते, पेशव्यांनी ह्या गोष्टीची मुळं आपली आबरू जायला नको म्हणून ते शर्मिंदा झाले आणि लोकांपुढे त्यांनी अफसोस व्यक्त केला आणि ते म्हणले की काय करू आपण, सर्वांसाठी एक मैफिल देऊन टाकू. आणि म्हणून त्यांनी किल्ल्याच्या समोरच्या जंगलामध्ये जंगलामध्ये असल्या गुलाबाच्या बगीच्यामध्ये एका मैदानावरती मैफिल ठेवली. मैफिलीमध्ये गझल गायनाचा कार्यक्रम होता, सनई वादन, ढोल वादन होतं, लेझिमाचा कार्यक्रम होता, लोकांना खुराक दिला होता, लोकांना खाण्यासाठी अंगूर, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मेवा, पिस्ता ह्या सगळ्या गोष्टी होत्या. सगळ्यांना पोशाख वाटप केले होते, सगळ्यांना वेगवेगळे नजराणे दिले होते. आणि ह्या सगळ्या गोष्टीची मेहरबानीमुळं लोक ही सगळी गोष्ट विसरून गेलेले आहेत की सरकार स्थापन होत आहे. त्यानंतर ही सगळी घटना घडत असताना आजूबाजूच्या परिसरामध्ये ह्या बातमी पोहोचल्यानंतर एक समुद्राच्या कडेला असलेला नौकामध्ये बसलेला खलाशी आपल्या दर्या किनारी बसलेला आहे आणि तो म्हणत आहे आपल्या दोस्तांना, हे सगळं झूट आहे. लोकशाही जर खऱ्या अर्थाने स्थापन करायची असेल तर खरा गुन्हेगार फडणवीस आहे. आणि मग फडणवीसाला काय करा, जहागीर हप्ते, जमीन वतने जी काही फडणवीसाकडे आहे ते सरकारला जमा करा, त्याशिवाय लोकशाही सरकार स्थापन कसं काय होणार. आणि म्हणून पेशव्याचं नाव त्यामुळे बदनाम होणार नाही. जर पेशव्याचं नाव बदनाम व्हायचं नसेल तर फडणवीसांवरती ही कारवाई झाली पाहिजे असं त्या खलाशाला वाटतंय. आणि ते सगळं तो त्यांच्या दोस्ताला सांगतोय, पण दोस्त मात्र हे सगळं ऐकण्यात इंटरेस्टेड नाहीत. ते काय करतात, ते मस्ती मस्करी आणि खुशामत करत आहेत, त्यांचं लक्ष त्याच्याकडे नाही आहे. अशा पद्धतीने ही गोष्ट संपलेली आहे. तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर पुढे मी काही प्रश्न देणार आहे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला शोधता येतात का हे पहा. मी तुम्हाला जी गोष्ट सांगितली ही गोष्ट तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला हरकत नाही, बाकीच्यांना शेअर करायला हरकत नाही. चला लगेच आपण याच्यावरती प्रश्न पाहू. प्रश्न नंबर एक, पोशाख हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? पोशाख हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? कमेंट्स करून सांगू शकता, पटपट पटपट कमेंट्स करा. चला ओके, आताच आपण शिकलो पोशाख त्यांना भेट दिला नाही ना, पोशाखाचा नजराणा दिला होता, म्हणजे फारसी शब्द आहे. नेक्स्ट पुढचा जो प्रश्न आहे, गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? बघा आत्ताच तुम्हाला मी सांगितलं फडणवीस दिवाणाने काय केलं होतं, या सर्व लष्करी जवानांना काय केलं होतं, गुन्हेगार ठरवलं होतं, म्हणजे हे पण कसं आहे, फारसी शब्द आहे. नेक्स्ट पुढचा, दवाखाना, दिवाणखाना हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेच्या प्रभावातून आलेले आहेत? लक्षात ठेवा, ज्याला खाना जोडलेला आहे ना, खाना खाना शब्द जोडलेला म्हणलं की तो फारसी शब्द आहे. मग दवाखाना असू द्या, दिवाणखाना असू द्या, है ना, हे कारखाना असू द्या, हे सगळे शब्द फारसीमध्ये आहेत. मग दवाखाना, दिवाणखाना, खाना प्रत्यय लागलेले शब्द लक्षात ठेवायचे, हे फारसी असतात. इथं उत्तर नंबर किती, एक.
त्यानंतर पहा, सौदागर हा शब्द कोणत्या भाषेतून आलाय? मी आता सांगितलं तुम्हाला, जो फडणवीस दिवाण होता त्या दिवाणाचा आपण उपाध्या ज्या होत्या त्याच्यापैकी एक उपाधी होती सौदागर फडणवीस, आहे का नाही? तर तो हा शब्द कोणत्या भाषेतून रूढ झाला तुमच्या लक्षात येऊन जाते. कोणत्या भाषेतून? फारसी भाषेतून रूढ झालेला आहे. त्यानंतर खुशामत, आत्ता आपण एकदम गोष्टीच्या शेवटी पाहिलं होतं बघा, खुशामत हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? खुशामत, त्याचे दोस्त जे होते ते मस्ती मस्करी खुशामत करण्यात मग्न होते असं आपण म्हणलं, खलाशाचे दोस्त, आहे का नाही? मग खुशामत हा शब्द कुठला आहे? फारसी आहे. त्यानंतर जे शब्द आहे गुलाब, बारदान, गालीचा, अब्रू हे शब्द कोणत्या भाषेतून आले आहेत? तसं पाहायला गेलं तर फारसी शब्द भरपूर सारे आहेत, पण जे शब्द जास्त वारंवार विचारले जातात त्या शब्दांना टार्गेट करून मी ही गोष्ट बनवलेली आहे. जेवढे तुम्हाला शब्द आणखी याच्यामध्ये ॲड करता येतील ते करू शकता, गोष्ट मोठी करता येईल तुम्हाला. गुलाब या ठिकाणी मी सांगितलं, त्यानंतर तुम्हाला अब्रू हा शब्द सांगितला, बारदान आणि गालीचा हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ॲड करू शकता. हे शब्द फारसी भाषेतून आहेत. उत्तर नंबर तीन. त्यानंतर पहा, फडणवीस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? तुम्हाला बाकीचं काही लक्षात राहून येतं नाही राहू, पण फडणवीस मात्र लक्षात राहणार आहे. फडणवीस कोणत्या भाषेतून आलेला आहे लगेच कळून येतं, कुठल्या फारसी भाषेतून आलेला आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता शब्द फारसी शब्द नाही म्हणलंय बरं, फारसी शब्द नाही. चला बरं सांगायचं उत्तर, जहागीर, पेशवा, कामगार, अननस यापैकी कुठला शब्द फारसी नाही? कमेंट्सची आवश्यकता आहे तुमच्या, पटपट कमेंट्स करा. ओके, चार. तर या ठिकाणी जहागीर आता बघितलं आपण, पेशवा, त्याच्यानंतर कामगार, हे सगळे फारसी शब्द आहेत. अननस मात्र फारसी नाही, हा शब्द पोर्तुगीजमध्ये जाईल ना, हा कुठला आहे? पोर्तुगीज. नेक्स्ट, खालीलपैकी फारसी शब्द ओळखा. बटाटा, हापूस, घमेले, गुलाब यापैकी कुठला फारसी शब्द आहे? चला कमेंट्स करून सांगा, लवकर उत्तर द्या. बरोबर आहे चार. तर या ठिकाणी बटाटा, हापूस आणि घमेले हे जे आहेत हे पोर्तुगीज शब्द आहेत, है ना. तर गुलाब हा जो शब्द आहे हा फारसी शब्द आहे, लक्षात ठेवा. गुलाबच फारसी शब्द आहे, कारण फारसी लोकांनीच तो गुलाब भारतामध्ये आणलेला आहे मुघलांच्या काळामध्ये. त्यानंतर फारसी शब्दांचा गट ओळखा. फारस फारसी शब्दांचा गट ओळखायचा. आता दगड, धोंडा, झाड, बटाटा, कोबी, हापूस, दलाल, दादर, घी, कामगार, पोशाख, अत्तर. चला कमेंट्स करून सांगू शकता. बरोबर आहे चार. तर या ठिकाणी कामगार, पोशाख, अत्तर, अत्तर सुद्धा फारसी शब्द आहे बरं, लक्षात ठेवा. I am P आहे नंबर चार. ते दगड, धोंडा, झाड कोण आहे मग? देशी शब्द आहे. बटाटा, कोबी, हापूस कोण आहे? पोर्तुगीज शब्द आहे.
आणि दादर, घी, दलाल हे शब्द गुजराती शब्द आहे. तुम्हाला आहे ना बाकी सगळ्या शब्दांच्या मी ट्रिक्स दिलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी बाकीचे व्हिडिओ पाहिले नसेल त्यांनी पाहून घ्या किंवा ज्ञानराज अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर सेव्ह करून ठेवा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याण्णव. यावरती तुम्ही बाकीचे व्हिडिओ जर तुम्हाला सापडले नाही तर मला मेसेज करा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यानंतर ज्ञानराज अकॅडमीच्या ॲपवरती D N Y A N R A J D N Y A N R A J Dnyanraj academy या ॲपवरती तुम्हाला marathi व्याकरणाचे fast track course, detail course, police भरती कोर्स, saralseva course, M P S C course, त्याच्यानंतर इतर विषयांचे पण डिटेलमधले कोर्स तुम्हाला उपलब्ध केले आहेत आणि अतिशय कमी पैशामध्ये तुम्हाला कोर्स उपलब्ध करून दिलेत. ज्यांना कोणाला हे व्हिडिओ पाहायचे असतील, कोर्स घ्यायचे असतील त्यांनी मला संपर्क करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. असे प्रश्न कसे येतात हे पण तुम्हाला लक्षात आलेलं आहे. तुम्हाला बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करता येत आहे तर तुम्ही नक्की शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन घटकासोबत. आजच्यासाठी थांबूया. तुमचा दिवस शुभ असो.